शेतकरी मित्रांनो नमस्कार. बऱ्याचशा जणांना माझी ओळख माहिती आहे. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे. शेतकरी मित्रांनो, एका वेगळ्या पद्धतीने आपण ह्या प्लॉटवरती बोर्डचा स्प्रे घेतला होता. जी काय पानाची कंडिशन आहे, आता मागील काही 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस झालेली होती. मात्र बोर्ड मारण्याची पद्धत बघा, सलग 4 दिवसाच्या अंतराने आपण 3 बोर्डोचे स्प्रे घेऊन टाकले होते. 3 बोर्डोच्या स्प्रेनंतर आपण प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचे ट्रॅक्टर परत टाकलेले नाही. तुम्हाला खाली लक्षात येईल, 3 बोर्डोच्या स्प्रेनंतर पावसाच्या अगोदर पानांची कंडिशन तुमच्या लक्षात येते. कारण सध्या जो काही थुईथुई पाऊस मागे काही झाला 8 एक दिवस, त्या पावसामध्ये पूर्णपणे पाने जी काय होती ती पूर्णपणे खराब झालेली आहे. काडीची पक्वता पण तुमच्या लक्षात येईल, काडी पक्व पण अगदी व्यवस्थितरित्या झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, समस्या कुठल्याही पिकामध्ये भरपूर आहे, पण त्या समस्यांना कसं तोंड द्यायचं हे आपल्या हातात आहे. तुम्हाला काडीची परिस्थिती कळेल. जो काही आज मी ह्या प्लॉटमध्ये उभा आहे, ह्या प्लॉटमध्ये मागच्या वर्षी गारांच्या प्रादुर्भावामुळे किंवा ज्या काही गारामुळे कोठूर परिसरामध्ये ज्या काही अडचणी आल्या, निफाड तालुका कोठूर येते, तर शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी पूर्णपणे ह्या प्लॉटची पाणी राहिलेली नव्हती. आणि बऱ्याचशा जणांनी त्याच्यावरती वेगवेगळे निरसन केले की वलांडे कट करून घ्या, रिनोव्हेशन करा, वलांड्याचे रिनोव्हेशन करा. आपण कुठल्याही पद्धतीने न रिनोव्हेशन करता पूर्णपणे तुम्ही लीफ मार्जिन किंवा पत्तीची तुमची पत्ती किंवा पानांची संख्या तुमच्या लक्षात येईल. पूर्णपणे काही कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. आता काडी व्यवस्थित झालेली आहे, त्याच्यामुळे निश्चितचपणे आपल्याला इथे लक्षात येईल की आपली इथे जी काही आत्ता गोडीबहार छाटणी आहे, गोडीबहार छाटणीला निश्चितचपणे आपल्याला इथे महाल चांगल्या मिळण्याची शाश्वती इथे आहे. त्याच्यामुळे निश्चितचपणे लक्षात घ्या की आपल्याला इथे पण बघा काडी अतिशय उत्कृष्ट अशी बनलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.